नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, डॉक्टरचं आयुष्य वेगवेगळ्या आव्हानांनी भारलेलं असतं असं आपण नेहमीच म्हणत असतो आणि डॉक्टरच्या आयुष्यात सुद्धा यश अपयशाचे अनेक चढ उतार येत असतात. पण आपल्याकडे एक व्यक्तिमत्व असं आहे की जे संपूर्ण जगाला माहिती आहे आणि ज्यांनी पाठीच्या कण्याच्या संदर्भात एक महत्वाची शस्त्रक्रिया किंवा त्या संदर्भातलं टेक्निक म्हणूया आपण, ते शोधून काढलं आणि त्याकरता आयुष्य समर्पित केलं असे डॉक्टर प्रेमानंद रामाणी यांच्या जीवनातील काही घटनांवर आधारित चित्रपट 'ताठ कणा' याच महिन्यात प्रदर्शित होतोय आणि त्याचा ट्रेलर लॉन्च सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. मुख्य म्हणजे या सोहळ्याला सुद्धा डॉक्टर प्रेमानंद रामाणी आणि त्यांची पत्नी यांची उपस्थिती होती. आता चित्रपटाच्या ट्रेलरबद्दल बोलतो. मुख्य म्हणजे आपण म्हणतो ना की service to man is service to God, जनसेवा ही ईश्वर सेवा आहे आणि ईश्वर सेवेचं व्रत, जनसेवेचं व्रत घेतलेलं असतं अनेक डॉक्टरांनी आणि त्यातलंच एक महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर प्रेमानंद रामाणी. प्रेमानंद रामाणी यांनी त्या शस्त्रक्रियेच्या संदर्भात महत्वाचं संशोधन केलं आणि मग त्यामुळे भारतातल्याच अनेक रुग्णांना दिलासा मिळाला, एक नवं आयुष्य मिळालं. पण यामागे काय कष्ट असतात, काय संघर्ष असतो, हे सगळं सगळं त्या चित्रपटात आपल्याला बघायला मिळणार आहे आणि याचा प्रत्यय आपल्याला ट्रेलर बघताना येतो. मुख्य म्हणजे अभिनेता उमेश कामत हा डॉक्टर रामाणींच्या व्यक्तिरेखेत आहे आणि दीप्ती देवी ही अभिनेत्री सौ रामाणी, रामाणींच्या पत्नींच्या भूमिकेत आहे आणि त्यांचा कॉस्ट्यूम, त्यांचा मेकअप ही या चित्रपटाची जमेची बाजू आपल्याला म्हणावी लागणार आहे. कारण उमेश डॉक्टर वाटतो, डॉक्टर दिसतो आणि मुख्य म्हणजे दीप्ती देवीला सुद्धा जो मेकअप केलेला आहे तो आपल्याला इथे दिसतो, तो सुद्धा खूप चांगला झालेला आहे. आणि पाठीच्या कण्याचं जे महत्व आहे त्या संदर्भातली शस्त्रक्रियेच्या संदर्भात काय आव्हान आहे, ती शस्त्रक्रिया सुद्धा आपल्याला या ट्रेलरमधनं बघायला मिळते. आणि डॉक्टरांच्या आयुष्यातल्या अनेक केसेस ज्या आहेत त्यातल्या काही केसेसवरती, त्या पेशंटच्या केसेसवरती आधारित, त्यापासून खऱ्या घटनेपासून प्रेरित होऊन चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद आपल्या समोर आलेले आहेत. आणि यामध्ये सायली संजीव आणि सुयोग गोरे हे सुद्धा आपल्याला दिसतात एका वेगळ्या गेटअपमध्ये, त्यामुळे त्यांच्या संदर्भातली सुद्धा एक गोष्ट या चित्रपटात ही घेतलेली आहे, आपल्याला कळतं त्यातनं. आणि वैद्यकीय क्षेत्रातल्या माणसाला कलेची सुद्धा आवड असते, ही या ट्रेलरमध्ये डॉक्टर एका सीनमध्ये तबला वाजवताना दाखवलेले, त्यावरून आपल्याला कळतं की डॉक्टर हे कलाप्रेमी सुद्धा असतात. डॉक्टरांच्या आयुष्यात अनेक हितशत्रू सुद्धा निर्माण झाले नंतर, आणि त्या संदर्भात काय घडलं, म्हणजे त्यांना कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागलं, असा सगळा ग्राफ मांडणारा हा ट्रेलर आहे आणि हा चित्रपट आहे. तेव्हा आपल्याला जेव्हा चित्रपट प्रदर्शित होईल तेव्हा लक्षात येईल की सत्यघटनेपासून प्रेरित झालेला चित्रपट आपल्याला काय देऊन जातो. तेव्हा नक्की बघा ताठ कणा, ज्यातनं आपल्याला डॉक्टरांच्या जीवन संघर्षाची माहिती कळू शकेल.